आता सध्या आपल्याला खरीपामध्ये काम करायचं आहे. दोन पिकांवर आपण काम करणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे सोयाबीन आणि कापूस, या दोन पिकांवर आपण काम करणार आहे. सोयाबीनची फक्त बीज प्रक्रिया, उगवण क्षमता चाचणी तुम्हाला दाखवतो, नंतर कपाशीबद्दल थोडक्यात माहिती देईन मी. सोयाबीनचे शंभर बियाणं याच्यामध्ये आपल्या घरगुती बियाणं तुम्हाला एक सांगतो. आता एखाद्याकडे का कोणत्याही पिकाचं मागच्या वर्षीचं बियाणं आहे, मागच्या वर्षीचं बियाणं आहे, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे माहिती आहे का? त्या शेतकऱ्यांनी दहा दहाच्या दहा रांगा मांडा. हे सोयाबीनचं बियाणं असेल तर सोयाबीनचं आवर्जून आपल्याला जर्मिनेशन टेस्ट घ्यायची. एखाद्याचं मागच्या वर्षी सोयाबीनचं बियाणं आहे त्यांनी तू सुद्धा टेस्ट घ्या. या आता याच्यामध्ये हे घरगुती बियाणे उत्पादन क्षमता चाचणी ह्या यो ह्या याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ की घरगुती बियाणे उत्पादन क्षमता चाचणीमध्ये काय करायचं आहे. तर तुमच्या घरचं कोणतंही बियाणं असेल, घरचं कोणतंही बियाणं असेल ते अशा पद्धतीने दहा दहाच्या दहा रांगा मांडायच्या आहे. आता ह्या दहा रांगा ज्या मांडतो ना आपण, ह्या रांगा मांडताना चांगलं बियाणं घ्यायचं आहे. आणि बियाणं कसं घ्यायचं तर गोणीमध्ये हात घालून ज्या शंभर बिया येतील त्या घ्यायच्या आहे. आणि हे त्या ठिकाणी घेतलं, याच्या दहा दहाच्या दहा ओलं पोतं करायचं. ओलं पोतं करून ह्या दहा दहाच्या दहा रांगा याच्यावर आपल्याला व्यवस्थित मांडायच्या आहे. आता या दहा दहाच्या दहा रांगा का मांडायच्या तर शंभर बियाणामध्ये आपल्याला कमीत कमी कळतं की सत्तर बिया उगल्या तर सत्तर टक्के जर्मिनेशन आहे, ऐंशी बिया उगल्या तर ऐंशी टक्के, नव्वद बिया उगल्या तर नव्वद टक्के. आणि त्याच्यामध्ये पण दहा टक्के लेस धरणार आहे आपण, कारण जमिनीत गेल्यानंतर जमिनीतल्या अडचणी पण वेगळ्या असतात. त्याच्यामुळं इथं मला आवर्जून सांगायचं आपल्याला की आपण त्या ठिकाणी कुणी पण जर कोणतंही बियाणं असेल, मागच्या वर्षी शिल्लक असलेलं कोणतंही बियाणं शेतकऱ्याकडे असेल तर आपण त्या ठिकाणी आपलं जे घरगुती बियाणं आहे ते घरगुती बियाणं अशा पद्धतीने घरच्या घरी टेस्ट करा. घरच्या घरी दहा रांगा, दहा दहाच्या दहा रांगा आता इथं ते मांडू राहिले. या दहा रांगा झाल्यावर काय करायचं की याला हलकं पाणी मारायचं आहे, याला वरतून हलकं पाणी मारायचं आहे आणि हलकं पाणी मारून गुंडाळी करायची आणि गुंडाळी करून हे त्या ठिकाणी उन्हाला ठेवून द्यायचं आहे किंवा झाडाखाली जरी ठेवलं तरी चालेल. फक्त एक महत्त्वाची काळजी काय घ्यायची की याला दिवसातून दोन टाईम पाणी मारायचं आहे आणि तीन दिवस फक्त पाणी मारायचं आहे आणि चौथ्या दिवशी साधारण चार पाच वाजता आपल्याला हे उलगडायचं आहे. आणि मग याच्यामधल्या किती बियाला कोंब आले, समजा सत्तर बियाला आले तर सत्तर टक्के जर्मिनेशन आहे, ऐंशी बियाला आले तर ऐंशी टक्के. सोयाबीनच्या बाबतीत सांगतो, सत्तर टक्क्याच्या खाली जर जर्मिनेशन असेल, उगवण क्षमता असेल, कोंब जर सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कमी बियाला आलेत तर त्या ठिकाणी शक्यतो ते बियाणं वापरायचं नाही, शक्यतो नाही वापरायचं, किंवा वापरलं तर चार पाच किलो जादा वापरायचं आहे. आणि सत्तर टक्क्यापेक्षा जास्त जर आलं तर आपण हाय त्या परिस्थितीत बियाणं वापरलं तरी चालतं. जे तुमचं कपाशी असेल, कोणतंही पीक असेल तरी त्या ठिकाणी थोडं का होईना तुम्ही त्या ठिकाणी हे बियाणं, घरगुती बियाणं त्या ठिकाणी टेस्ट करून पहा. मागचं बियाणं असेल तर ते त्या ठिकाणी टेस्ट करून पहा आणि नंतरच ते बियाणं त्या ठिकाणी लागवणीला वापरा.
ही आवर्जून यावर्षी काळजी घ्या, जेणेकरून आपल्याला या बियाणाच्या मोहिमेमध्ये आपले जे काही तुम्हाला एक सांगतो, मागच्या वर्षी चार साडेचार हजारापर्यंत कप सोयाबीनच्या बियाणाचे रेट गेलेत आणि आपल्याला ज्यावेळेस घरगुती वापरतो त्यावेळेस ते दीडच हजार पडते, म्हणजे दीड हजारामध्ये आपलं काम होऊन जाते. कारण आज पाच हजार रुपयांनी सोयाबीन मार्केटमध्ये साडेचार पावणे पाच हजारांनी, त्याच्यामुळे आपल्याला हे घरच्या घरी वापरता येईल. हे याच्यामध्ये अशा पद्धतीने आता ही गुंडाळी जी केली, हे याची अशी हे दहा रांगा मांडल्यात आपण आणि याचा आपल्याला असा गुंडाळा करायचा आहे, म्हणजे दोन बिया एकामेकाला खेटल्या नाही पाहिजे एवढी काळजी आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहे. आणि दोन्ही बाजूनी आपल्याला त्या ठिकाणी, अ, जे, अ, याचं तोंड आहे, हे तोंड दोन्ही बाजूने असं बांधायचं आहे आणि हे आपल्याला त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. हां, तर ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी आपलं बियाणं घरच्या घरी आपल्याला त्या ठिकाणी हे करता येईल. आणि ह्या बियाणाच्या माध्यमातून आपल्याला बियाणाचा उत्पादनावरचा खर्च आहे तो आपल्याला त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट आपल्याला कमी करता येईल. तर हे ब-, घरगुती बियाणाचा मुद्दा म्हणून तुम्हाला एक थोडक्यामध्ये आपण त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न हे केला.